आजच्या माना आयडियामध्ये एक पर्टिक्युलर रेंजमध्ये व्हरायटी ऑफ आयटम्स घेऊन आले आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया आणि ह्या रेंजमध्ये तुम्हाला कुठले वान सा, वान आयडिया सगळ्यात जास्त आवडली हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका तीन स्पूनचा सेट आहे फायबरमध्ये सर्विंग स्पून आहे पण सर्विंग स्पून आहे फक्त साईज आणि शेप वेगळे आहे तीन तीनचा बंचमध्ये साठ रुपयाला म्हणजे वीस रुपयाला एक असे साठ रुपयाचे तीन हे साठ रुपयाचे साठ रुपयाचे सहा त्यानंतर सर्विंग बाउल आहे साठ रुपयाला सहा पीस व्हाईट कलरमध्ये हे ये येलो ये कलरमध्ये नेक्स्ट हे आपली एकच रेंज आहे साठ रुपयाला सहा पीसमध्ये आणि हे थोडे हेवी आहेत हे साठ रुपयाला तीन पीस आहेत क्वालिटी चांगली आहे याची आणि ॲट्रॅक्टिव्ह अशी डिझाईन आहे नेक्स्ट आहे ह्या नाश्त्याच्या प्लेटी ह्या पण साठ रुपयाला सहा आहे ह्या ओव्हल शेपमध्ये त्याच्यामध्ये राऊंड शेपमध्ये पण प्लेटी आहे साठला पाच आहे काही साठला पाच आहे काही साठला सहा आहे काही साठला चार आहे त्याच्यानंतर नाही रेक्ट अँगल शेप प्लेट आहे नाश्त्याला जर निडली चटणी वगैरे करतो तिथं चटणीसाठी एक वेगळा सेक्शन आहे हे स्क्वेअर शेप प्लेट आहे हे स्क्वेअर शेप बाउल हे पण साठला सहा बाऊल आहे म्हणजे दहाला एक पीस याचं चॉपिंग बोर्ड आहे दोन प्रकारचे चॉपिंग बोर्ड आहे हा थोडा हेवी आहे हा थोडा लाईट वेट आहे पण ही साईज वाईज कमी आहे हा थोडा जास्त आहे आपल्या रिक्वायरमेंटनुसार आपण चूज करू शकतो केळीच्या पानाच्या प्लेट आहे प्लेट बरोबर एक बाऊल पण आहे आहे हे साठ रुपयाला एक आहे आणि हे साईचे बन्समध्ये सहा आता हे पण केळीच्या पानाचाच आकार आहे पण प्लेटची साईज ठोटली केळीच्या पानाचं फक्त स्क्वेअर शेपमध्ये डिश आहे आणि केळीच्या पानाचं आकाराचे हे वेगळे डिश आहे नाश्त्यासाठी नेक्स्ट ट्रे ट्रेची पण रेंजमध्ये वेगवेगळे साईज शेप सर्विंग डिश आहे सर्विंग प्लेट साठ रुपयाला येते सगळं ड्रेस हे लहान मुलांचे जेवणाच आहे फायबरमध्ये ते स्पून फोक आणि दोन वाट्या आहेत त्यांना त्यानंतर नंतर ता, थोडे मोठे आकाराचे बाऊ हो चाठला तीन आहेत म्हणजे वीस रुपयाला एक पीस आहे त्याच्या सेम हे बाउल कम डिश आहे हे पण साठला तीन आहे

जेवणाच्या प्लेटी तीन कप्पे हे पण फायबरमध्येच आहे तीन कंपार्टमेंट हे राऊंड शेप हे स्क्वेअर शेप ही स्क्वेअर शेप एक नाश्त्याची प्लेट आहे आणि ही राऊंड शेपमध्ये प्लेट आहे जे बाऊल आहे हा असे हे बाऊल आहे साईज वाईज थोडे मोठे हे पण सगळे सर्विंग बाऊल आहेत ते साईज आणि शेप आणि डिझाईन वेगळी हा एक सिंगल पीस साठलाच आहे कारण ह्याचं पण आकार मोठ आणि हे जेवणाचं प्लेटही आहे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ब्लॅक अँड गोल्डन डिझाईन सिक्स्टी रुपये पर पीस याची प्राईज आहे पण डिनर प्लेट आहे दोन साईज वाईज थोडी मोठी डिनर प्लेटमध्ये व्हरायटी एवढ्या वेगवेगळे साईज शेपमध्ये आजचा आमचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटू या नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये तोपर्यंत गुड बाय अँड टेक केअर